दिंडीचं प्रस्थान होतानाच यायचं होतं, पण थोडी तब्येत नीट नव्हती म्हणून येता आलं नाही. आज तुमच्यामध्ये सामील झालो, 2 किलोमीटर चाललो, पण 2 किलोमीटर मध्ये 3 दिवस झोपून होतो, गोळ्या खाऊन बरं नाही वाटलं, पण 2 किलोमीटर चाललं ना आज कुठं तरी एक चांगली एनर्जी या ठिकाणी या तुमच्या दिंडीत जरी चाललो तरी निर्माण झाली. ही नामजपाची ताकद तुम्हाला भेटण्याचा योग आज या निमित्ताने आला. तुम्हा सर्वांना या ठिकाणी या पायीवारीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन तुम्ही सर्वजण येणार आहात, कुणीही आजारी पडणार नाही, सर्वजण अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थित या ठिकाणी येताल अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हा सर्वांना हरिभक्त परायण आणि माजी मंत्री आमदार बबनदादा पाचपुते साहेबांच्या वतीनं या ठिकाणी या पायीवारीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद सर, आपण आल्याबद्दल.
चला.
पाण्याचं पाणी.